तुम्हाला पहिले सांगतो मी.
शेवटचा होत आहे.
आणि याच निटोब्याला जर तुम्ही पाहिलं ना तर याच्या बरोबर इकडं दक्षिणेकड गुरुवर्य दादूजी महाराज, दादूपंथी गोविंदरामजी महाराज त्यांच्या साधुत्व, त्यांच्या शीलत्व पाहून केशव बाबासाहेब महाराजांनी त्यांना या ठिकाणी ठेवून घेतलं. इतकंच नाही तर ते 23 हेक्टर जमीन त्यांना तिथं दिलेली बरं का त्यांची, आणि त्या जमिनीवर तुम्ही साधुत्व काय तुमचे साधनं असतील ते करा, आलेल्या सगळ्यांना तुम्ही घाला, अशी तिथली परंपरा होती पहिली बरं का. आणि त्यांचीच पुण्यतिथी जवळजवळ परमपूज्य आमचे गुरुवर्य बापूराव महाराज यांच्या प्रेरणेने त्यांनी इथं पहिल्यांदा एकच दिवस करीत होतो, पुन्हा 3 दिवस, पुन्हा 5 दिवस आणि आता 7 दिवस. आपल्या ह्या सगळ्या श्रोते मंडळी किंवा जे प्रेमातले जे मंडळी गावामध्ये पूर्ण पट्टी नसते आमची, गल्लीतल्या गल्लीत शेवटचा काला होतो. आणि हे आमची सुराटी मंडळी 7 दिवस आलेल्या भजनी मंडळाला जेवणाची सोय, जसं आता ही काल्याची सोय केली ना, हे आमच्या याच्यामध्ये पठारे आहेत, बापू आहेत, तुमचे आमचे राठोड मोठे भालचंद्र, हे सगळी मंडळी 48 वर्षापासून आणि केवळ जसा हा ग्रंथ आहे जगद्गुरू आचार्य शंकराचार्य बरं का, यांनी हा ग्रंथ सगळ्याला कळावा म्हणून सोप्या भाषेमध्ये संस्कृतमध्ये सांगितला आणि त्याचा विस्तारपूर्वक आमचे एकनाथ महाराज त्यांनी तो केला.
त्यांच्याजवळ देऊन टाका, देऊन टाका. ते सप्लाय करतात, सप्लाय करा मग.
आज तुम्ही इथं पाठ केलेला आहे. तसंच महाराजांची इच्छा आहे की सगळ्यांना हे ज्ञान व्हावं म्हणून त्यांनी तो सप्त्याचा आरंभ केलेला आहे. आता 16 तारीख, आता उद्या येईल ना, जानेवारी 16ला सुरुवात आहे.
जानेवारी.
तुम्हाला विनंती आहे की जसे बापू ऐकायला येत होते तसं तुम्ही सुद्धा श्रवण करायला या 7 दिवसामध्ये जसं डॉक्टरकडे आपण ॲडमिट होतो आणि नंतर आरोग्य घेऊन जातो, तसं 7 दिवस आपण ऐकलं की खरंच आपलं समाधान आपल्यालाच भेटून असं सफल जीवन होईल उरलेल्या काळात, अशी ही सूचना आहे.
हा
पुंडलिका
वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, केशवराज बाबासाहेब महाराज, श्री गणेशाय महाकी जय.
महाराज की जय. ते तिकडे द्या.
यामध्ये एकूण या.
हो द्या ना, वाटप करा.